आता चढायची सुरुवात झाली. टेम्पो इकडे म्हशा नाही, गाडी आली तिथून. अरे चढ, काम कर, तू गाडीनच जा. चढली चढली चढली. आईला एक्सपिरियन्स आहे ना ताई? एक्सपिरियन्स आहे. यांच्या बाई टेम्पो घेतले यांच्या बाई. आई शिवा देते तुला आता. आईला चढता नाही. आता मावशी चढणार आहे.
तिकीट काय असेल ते काढ. तिकीट बाटल्या आहेत ते काढ.
काय आम्ही निघालोय आता म्हशाला जाण्यासाठी आणि आमचा पसारा बघा पसारा. आणि मावशीने बघा चॉकलेट
आता आपण एक एक चॉकलेट खायचे. आपली गाडी सुरू होईल आता.
आतापासूनच सुरुवात केली. मंगलमूर्ती. बाहेरचे लोक पण असतात.
स्टाईल मारते. संध्याकाळी आपली नेटबॉल ढिल्ल होती. तेल टाकायला लागेल.
कशाला आले का इथं? मम्मी गेली तुझी. अय मम्मी गेली बदलापूरला.
मला तर ऐश करायची.
लय मज्जा येते काय, लय मज्जा. आणि यो झोपालू.
हे कुठे इंजेक्शन मारतात पायाला का इथं?
झोपायला आले का रे तू?
आता इथे मार.
हा? झोपायला आले? जाता जाता अर्धा खाऊ संपला.
भूषणनी चांगले चष्मा चष्मा चोरले.
चष्मा चोर.
बाकी काय चोराचा, बाकी हाताला असं ठेवायचा, चष्मा वाट ठेवायचा. बाकी त्या चष्मा नका देऊ. आपल्या जत्रामध्ये
आकार आकार.
इकडे.
आमचं माणसं कमी ना, पसारा जास्ती. अजून दोन गाड्या आहेत मागं.
ठेव.
काय तिकडे सगळं सामान काढलं, आग पेटवले, ती बनवायला घेते. ए, ताई कुठे गेली? गाईज, आम्ही आलेलो आहे आता.
इसमें मजा है भाई.
सगळं सामान वगैरे.
घेऊ इथं बरं. भेटल. व्हेज जेवण आहे. काय काय आणले सांग. Fry rice and chilli.
बनवले कुठं तशी आणले तशी.
नको हा, नको नको.
बनवले कुठं आणले तशी.
हा, आणि एक स्पून पण दे ना.
मागच्या महिन्यात घेतले किती चालले असेल? 10,000 पार झाली 15 दिवसात.
आता आता कसं का
मागच्या महिन्यात गाडी घेतले 15 दिवसात 10,000 पार.
नाही, पनीर खायला बसले.
10,000 पार.
सरक रे जराशी जागा दे ना.
धंदा आहे का नाही? काय टाकणार आहे? नुसतं शेंगा कुठं काही पाहिजे ना. सुका सुका कसं काय करायचंय? मग नॉनव्हेज का जायचं? सगळं व्हेजवाला खपवता पाहिजे.
बघताय येले जवळ जवळ. यांचं इथं मटन तलं, आपल्या इथं पनीर. आमचा सामना आहे. सामना करायला बसलाय. इकडे चिकन फ्राय, इथं पनीर फ्राय.
कोणीच तिकडं.
बादशाह बघा असं लॉलीपॉप तलायला बसले.
चल तू गुड्डू सांग ये जी तू सोनिया.
आई मी सांगतो इकडे घे ना असा, इकडे घे असं. तू अशीच बस आणि याला इकडे सरको, इथे ठेव असं. असू दे, ऊन जास्त गरम होईल.
बाबा तिथं पडलेले आहेत. ते असू दे.
तिथं नको तोंड करून बसू, मी सांगतो इकडे बस ना. बघताय मजा उडवत.
आणली आम्ही सगळ्या आणल्यात आम्ही. देणार नाही अजिबात,
हा या ना शेजवान चटणी.
अजिबात देणार नाही. Try for me. घे ना. मी नाही हात लावायचे दे. आमच्या वेदीला पाहिजे बस.
अरे पहिले चलत काही अजून पनीर दे. मी काप काय तिथं मशरूम हे करायला घेतलंय. काय करायला घेतलंय? कापायला घेतलंय. झाला का नाही?
माझे हातानच धरून ठेव, हातानच धरून ठेव.
मशरूम तळायला घेतले.
मी आहो ना काराला. मामूस सारखा इथं बसतो.
हा बस, हा त्या फाट्यावर बस.
इकडून एक डब्बा टाक.
बघताय. ओ पनीर वाले तुम भी देखो भाई इधर. क्या देखो?
दादू माझ्या चक्का बसायची.
मामा.
काय बोलला?
मशरूम कोणता आणले?
बाजूवाल्याचा.
मशरूम कोणता आणले?
ओय, जाऊ दे, मी काय नाही बोलत.
अय मामू.
ताई, एवढीशी पनीर नाही अजून राहत पहिले आवरून खोल.
अरे मामूस.
अरे अजून पेटवला नाही तोपर्यंत तापल ना तरी, तर कडक फ्राय होल ना.
आमची माधर इल्ले ना.
आमच्या बाजरीने पिल्ला दे.
ए, या ना असं पेटवाला काहीतरी माचीस काय.
लायटर होता ना.
पहिलेचे जमान्याचे लोक.
काय हो?
दगडा घे ना, दगडा ना मार घे मार.
असं डायरेक्ट नाही भेटत का? डायरेक्ट वाला नाही का? हे नको रे चालू करू, हे कसं आहे माहित नाही.
दादा, आण ती काठी आणि हे पाईप बघा आणि आण ना. काय? अरे ते कसे पेटल?
अरे बाबा, इको चूल का पन्ना टाक.
अरे तोच आण ना, फाटा आण ना दादा. तुला कर ना कडी. उलटी. अरे.
अशी नाही, अशी आहे, या इथला.
सोड आता.
दिस पण ना आवाज बा.
आता यो खोल. एक र एक र म्हणा चालू.
ताई, बाबा बाबा, ताई लांबच.
का?
हे बा कसा चुलीच्या पेक्षा डेंजर आहे ह्यो.
काय तुला गाडी बोलवलं दे. आवरा.
ताई तलाला का ताई बा कसं घेतले.
दे. काय पत्रावली आणता?
झाडं आणले का?
पत्रावली आणता.
Hit competition.
या कधी पण या, एकदा खाल तर बार बार खाल.
हे घे चाकू दे.
ती चाकू. आम्हाला सगळे बोलतात मालकऱ्यांचं का काम आहे. आमचं कॉम्पिटिशन बघा कसं आहे.
नको नको. हा ना, पीस कसा नाही दोन दोन जरा चाकवाला मारलेला.
ले बेटा, ले बेटा, पनीर का बेटा बेटा.
तेल टाक. पनीर निघाली तर माणशी.
काय आम्ही इथं कोशिंबीर बनवलंय. आमची
युक्ती पाणी दे थोडा.
हो, झाली झाली.
पनीर मशरूम इथं आहे. आता बिर्याणी. काय पितं का? स्प्राईट. नाही, यांचं अजून तलतच.
अजून होईना, आमचं खाऊन मोकळं झालं तरी यांचं होईना. आता 3 वाजले आणि आम्ही चाललोय आता जत्रा फिरायला. आता तुम्हाला दाखवते जत्रेत काय काय असतं ते.
ए, माझ्या पोऱ्याला द्यायला लागेल का एक एक बारी बारी से.
हा. पोरेवाली ना यांची पोराला आम्ही समलाची.
हो, पण चालेल तसं.
ना चादरी, ब्लँकेट ना चादरी ना कपडा. असं हाताला लागतं आणि याचे बघ.
बाळकृष्ण आंबवणे आपली म्हसा पोलीस चौकी येथे वाट पाहत आहे. कैलास साबळे, कैलास साबळे, राहणार लवणे. भगवान सोनारे, भगवान सोनारे आपली म्हसा पोलीस चौकी येथे वाट पाहत आहे. शिवानी शिवाजी विषय.
चालू झाली बघा रास गर्दी. बाईला घ्यायला ताई ते मोठी घे ना, मोठी मोठी घे मोठी. हा एलिफंट भारी. 1200 रुपये जोडी. ए बॅटे आहे तिथे नंतर घेऊ नंतर. तर गाईस बघा किती गर्दी आहे. अजून पुढं एक एक स्टॉल दाखवते मी तुम्हाला. काय रे, काय घेतला?
बेबी सोमा हिंदोळा, बेबी सोमा हिंदोळा, राहणार ब्राह्मणगाव. दीपा शिवराम फसाळे, बेबी सोमा हिंदोळा, दीपा शिवराम फसाळे आपली म्हसा पोलीस चौकी येथे वाट पाहत आहे. अंकिता चेतन शेळके, अंकिता चेतन शेळके, राहणार नेरळ. चेतन पांडुरंग शेळके आपले पती म्हसा पोलीस चौकी येथे आपली
काय भेटले हरवलेले. हायकर हायकर हरवलेले भेटले आम्हाला.
चला सरळ चला मधून.
मामा मॅक्शन हो. तर काहीच पहिलाच नंबर लावलाय मी तारगोला खायला. याला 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 सगळंच लागतं.
पहिले बघू दे थांब कसं येते.
काय माहिती का? तिकडे गेलो ना, तो बंगला आहे ना, तिथनं राईट टर्न मारायचा.
पॅकअप झालेलं आहे आणि अवतार बघा आमची किती धुलीमध्ये मागते. खूप गर्दी होती. आता डायरेक्ट घरी गेल्यावर बोलतो बाबा, लय लय धूल खाली, लय धूल खाली.
हा, लावून दे एक तिथे चपली ठेवूया. ऐकलं काय?
नको सगळं आपण काय आहे का?
हा, जा. आणि ना बाकी तिथे, बाकी तिथे.
काय ते बघा डायनासॉर.
मस्त मस्त.
हे काय बाय, हे बाई, हे मगरमच्छ.
अगं इकडे साईडला वरती कुठं करता यांची देऊ ना.
हे पण अरे सगळं डायनासॉर.
ओ झेब्रा, ओ डायनासोर आहे.
अरे भारी आहे पिक्चर बघा, पिक्चर एंटरटेनमेंट.
ये डायनासोर आहे.
आता दुसरा लावतो. बच्चो.
फायदा दाखवीच नाही.
नहीं है. 7 मायनस 2 बताओ जल्दी से. 8 प्लस 4, 8, 9, 10, 11. 1 प्लस नाही दिसत.
अगं तू नीट खाली होतो नीट.
9 मायनस 4. बेके. यो पण नाही दिसत. 2 प्लस 3 परत तो झाला.
बस झालो ना.